पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनची मोठी कारवाई जबरी चोरी करणारे तीन आरोपींना बारा तासात गजाआड केलं पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे रोपळे या गावचे शिवारातील हॉटेल शिवशंभूमध्ये दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजताच्या सुमारास यातील फिर्यादी श्री उत्तम बाजीराव गोडगे राहणार माढा तालुका माढा व त्यांचे मित्र श्री धुमाळ हे गावाकडे जाण्यासाठी वाहनाची वाट बघत थांबले असता त्या ठिकाणी तीन अज्ञात इस्मानी येऊन लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याच्या साह्यानं फिर्यादी उत्तम गोडगे व धुमाळ यांना डोक्यात व पाठीत मारहाण करून जबर दुखापत करून जबरी चोरी केली होती त्यानंतर दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी मौजे रोपळे तालुका पंढरपूर आष्टी रोडवर रात्री आठ वाजताच्या सुमारास फिर्यादी भैरवनाथ संजय नाडकर राहणार मुंगशी तालुका माढा हे रॉड रोडने जात असताना त्यांना चार अनोळखी इस्मानी रस्त्यामध्ये अडवून मारहाण करून जबर दुखापत करून त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल किंमत रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांची मोटरसायकल जबरदस्तीने चोरून घेऊन गेले सदर दोन्ही घटनेबाबत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं चारशे एकोणनव्वद ऑब्लिक पंचवीस व चारशे एक्क्याण्णव ऑब्लिक पंचवीस बीएनएस कलम तीनशे नऊ वगैरे प्रमाणे दोन्ही घटनेच्या अनुषंगानं पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल होते सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं माहिती मिळताच पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनची वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांनी तपासाची वेगवेगळी तपास पथकं तयार करून फिर्यादीनं सांगितलेल्या आरोपींच्या वर्णनावरून गुन्ह्यातील आरोपींचा मौजे आष्टी तालुका मोहोळ या भागात शोध घेऊन सदर गुन्ह्याच्या तपासकामी एकूण तीन आरोपींना तुषार सुनील कोळेकर वय तेवीस वर्ष राहणार पंढरपूर सध्या आष्टी मोहोळ सूरज देशमुख राहणार मोहोळ राहुल फाळके राहणार मोहोळ असं तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता सुरुवातीला आरोपीने उडवाउडवीची उत्तर दिली त्यानंतर आरोपींकडे सखोल तपास केला असता आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे आरोपीने गुन्ह्यात चोरलेली रक्कम मोटरसायकल किंमत रुपये पंच्याहत्तर हजार असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय एकूण तीन आरोपींना अटकेची कारवाई करण्यात आली आहे सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील पोसई कवितकर सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले विजयकुमार गायकवाड पोलीस हवालदार स्वप्नील वाडदेकर पोलीस हवालदार सज्जन भोसले पोलीस हवालदार इरफान शेख police constable Gongane police constable Santosh Chavan Vijaykumar Awati Surve police constable Sagar Gawali police constable Ramkrishna Khedkar Hasen Nadaf यांच्या पथकाने केले.